नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होणार लवकरच सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी जाते पिवळा या ठिकाणी आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसंदर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.